शेतकरी बंधूंनो नमस्कार. हे के डी एस नऊशे ब्याण्णव हे फाउंडेशन बियाणे असून आपण हे जी लागवड करताना बीज प्रक्रिया केलेली आहे. बीज प्रक्रिया केलेल्याचा फायदा एखाद्या वेळेला पाऊस वगैरे कमी झाला किंवा पाऊस नाही झाला, मध्ये गॅप पडला, उगवण क्षमतेला कमी वगैरे होत नाही, बियाणं खराब होत नाही. आपण स्वतः प्रत्येक वेळेला प्रत्येक नियोजन एक नियोजन आधीच आपण करून ठेवतो. ते नियोजन कशा पद्धतीनं करायचं, का करायचं आणि कशासाठी करायचं, जे उत्पादन वाढीसाठी काय काय टिप्स आहेत, ही सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच शेतकऱ्यांना देत असतो. सोयाबीन उत्पादन हे एक दोन गोष्टीनं वाढत नसून याला बऱ्याच गोष्टी आपण शेतकरी बऱ्याच जण करतात, काही जण करत नाहीत. पण जे उत्पादन निघण्यासाठी ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या आपण करणं गरजेचं आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी काय काय टिप्स आहेत ह्या शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तर आपल्याला तुम्हाला कळेल. तर सुरुवातीला आपण मशागत नांगरट वगैरे करतो, शेणखत वगैरे टाकतो, ही सगळ्या गोष्टी आहेत. फनपाळी वगैरे आधी मेहनत वगैरे करणं गरजेचं आहे. ह्या वर्षी काय आम्हाला मेहनत वगैरे पहिल्यांदा करता आली नाही, कारण पाऊस अचानक लागला आणि नंतर उघडल्यानंतर परत एकदा पाऊस लागला आणि परत आम्हाला काय ह्याला पाळी वगैरे टाकता आली नाही. जवळपास आमच्या गावामध्ये ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी डाग डायरेक्टच नांगरटीत पेरलेला आहे. त्याचा फायदा पण झाला आहे. ज्यांनी फनपाळ्या वगैरे मारल्यात त्यांची उगवण क्षमता थोडी कमी झाली. का त्याचं एक कारण आहे की मध्ये पावसाचा आठ नऊ दहा दिवसाचा गॅप आणि त्या गॅपमुळं पाऊस नसल्यामुळं वरती खवटी बसली आणि त्याच्यामुळं उगवायला सोयाबीनला मार खाल्ला. त्यासाठी आम्ही आमचे सगळं अवजार वगैरे सगळं घरची असली तरी आम्ही स्वतःसुद्धा पेरताना बिगर पाळे मारताच पेरलं, कारण की या पेरणीला खवटी वगैरे बसली तर उत्पन्नाला मार्क देईल त्यासाठी. तर पेरणी अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. याला आम्ही बारा बत्तीस सोळा आणि सल्फर हे मिक्स करून आपण ह्याची पेरणी केलेली आहे. आणि एका ह्याला श शेताला आम्ही डी ए पी आणि सल्फर हे एकत्र करून पेरणी केलेली आहे. तर दोन्हीचा काय फरक येतोय पुढच्या भविष्यात काळात आपण तुम्हाला सांगू. तर हे आता पेरलेलं आहे, हे याला सल्फर आणि सल्फर आणि डी ए पी हे पेरणी केलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे जी पेरणी झालेली आहे. अजून काय काय ठिकाणी उगवत आहे. उगवण क्षमता ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं, कारण शंभर बिया बीज प्रक्रिया करण्याच्या आधी आम्ही शंभर बिया एक गोणपाटात ओले करून टाकलेल्या होत्या. त्यातल्या त्र्याऐंशी बिया उगवल्या, दुसऱ्या शंभर ह्याच्यातल्या एकोणऐंशी उगवलेल्या होत्या. त्यामुळं बियाणं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यानं ग्रोथ केल्यामुळं उगवण क्षमता चांगली झालेली आहे. शेतकऱ्यांनी नेहमीच किंवा इथून पुढं राहिलेल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केल्याशिवाय बियाणं लागवड वगैरे करू नका. बऱ्याच जणांचं बियाणं उगवलेलं नाही, बऱ्याच ठिकाणी पेरणी वगैरे राहिलेली आहे. तर त्याने या शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या काळापासूनच ग नियोजन करणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बीज प्रक्रिया केली असली किंवा नसली तरीसुद्धा आपण त्याची उगवण क्षमता तपासावी. सरासरी शंभर बियामध्ये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर तरी बिया कमीत कमी उगवलेल्या पाहिजेत, किंवा न जर उगवल्या नाहीत तर त्याची पेरणी करणं अतिशय चुकीचं आहे. त्याचा उत्पन्नावर परिणाम होतो, हे अतिशय गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो, ह्याला सहा तारखेला ह्याची पेरणी झालेली आहे, तर ह्याला खोड किड्याचा प्रादुर्भाव आहे. हे पहा इथं. आणि पेरणी जास्त दाट ना केली नाही पाहिजे. हे बघा अंतर कसं आहे, एवढंच अंतर राहिलं पाहिजे. आणि ह्याला ह्याला बघा खोड किड्यानं दंश केलेला आहे. हे पहा, खोड किड्यानं दंश केलेला आहे, तरीसुद्धा हे झाड येणार आहे. तर यासाठी आपलं आपण याला आपण सहा तारखेला ह्याची पेरणी केलेली आहे. आता ह्या आज चौदा तारीख आहे, तर ह्याला बारा दिवस ज्या दिवशी होतील त्यावेळेला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक मिक्स करून त्याच्याबरोबर एकोणीस एकोणीसची फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. एक खोडकिडा वगैरे काय लागणार नाही. बीज प्रक्रिया करून सुद्धा खोडकिड्याची प्रादुर्भाव आहे. तर आपण एखाद्या वेळेला आपण शेतकरी काय करतात की बीज प्रक्रिया केली मग कशाला आपण फवारणी वगैरे करा, तर त्याला उत्पन्नाला तो थोडासा मार बसतो. त्याच्यानंतर सतरा अठरा दिवस ते पंचवीस दिवसापर्यंत तणनाशकाची फवारणी केली पाहिजे. तर आपल्याला शेतीमध्ये जास्तीत कमीत कमी खर्च वगैरे येऊन आपला जास्तीत जास्त नफा कसा होईल त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आणि शेतातनं कमीत कमी आठवड्यातनं दोन वेळा तरी आपण राऊंड टाकणं गरजेचं आहे. त्याला काय पाहिजे आणि काय नको आहे, कुठल्या गोष्टी आपल्या पिकाला कम कुमकुवत पडतात हे सगळं बघणं गरजेचं आहे. तर ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी Shetkari Mitra Sandip या चॅनेलला सबस्क्राईब करा.